म्हण ना चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा,
साय चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा,
व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये काहीतरी सांगा,
अजून कमेंट बॉक्समध्ये काहीतरी सांगा,
काहीतरी सांगा नाही,
हं.
टिप्स सांगा म्हणा, काही काहीतरी, हां असा म्हणायचा.
टिप्स सांगा काहीतरी.
हा प्रतीक आहे, याला यूट्यूब चॅनल ओपन करायचं. जसं मी ब्लॉगिंग करतो ना तसंच याला पण ब्लॉगिंग करायची. तर तुम्ही काही टिप्स द्यायचे असतील तर देऊ शकता. यासाठी या कॉमेंट बॉक्समध्ये या व्हिडिओच्या हा व्हिडिओ टाकणार आहोत आणि पूर्ण फुल गाईड करणार आहोत मी याला या व्हिडिओमध्ये का यूट्यूब चॅनल तू कसा चालू करू शकतेस आणि काय क्रायटेरिया आहे किंवा काय इम्पॉर्टंट आहे ब्लॉगिंग चॅनल सुरू करायसाठी, हे सर्व मी याला सांगितलेलं आहे. तर तुम्ही पण त्या गोष्टी फॉलो करू शकता. आणि सोबतच व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये काही टिप्स असतील, काही ट्रिक्स असतील तर आमच्यासाठी सांगा, माझ्यासाठी पण सांगा, कारण की माझा पण नवीनच चॅनल आहे, आहे का नाही बाय?
हो.
हां म्हण ना चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा,
साय चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा,
व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये काहीतरी सांगा,
अजून कमेंट बॉक्समध्ये काहीतरी सांगा, हं.
काहीतरी सांगा नाही, टिप्स सांगा म्हणा, काही काहीतरी, हां असा म्हणायचा.
टिप्स सांगा काहीतरी.
हां असं कॅमेऱ्यासमोर बोलायला लागते पण.
हो.
हां कधी आउटडोअर शूट करायचं असेल तर आउटडोअरही करायचा, म्हणजे आउटडोअर म्हणजे बाहेर, घराच्या बाहेर. आपण तर घरच्या घरी बसून करतो, तर घराच्या बाहेर जाऊन व्लॉगिंग करायचे आहे तेव्हा कसा लोकांना वाटते का हा काहीतरी आहे, काहीतरी दाखवते, याच्यात काहीतरी हिंमत आहे, हां जिद्द आहे याच्या अंदर, असे लोकांना वाटते.
हं.
मग ते लोक तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करतात, समजला?
हं.
तर तुम्हाला वाटत असेल का आम्ही समोर जावं, हाही समोर जावं, मी समोर जावं, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. तर समजला किती कमाई राहते ब्लॉगिंगवर, म्हणजे एका व्हिडिओच्या थ्रू त्यांना किती, म्हणजे महिन्याची त्याची इन्कम किती असेल, ते नाव नाही घेत, पण महिन्याची त्याची इन्कम किती असेल विचार केलास म्हणजे कमसे सत्त्याण्णव लाख. आता यूट्यूबवर पाहिलं, त्याची इन्फॉर्मेशन काढलं, गुगलवरून पण काढलं, तर सत्त्याण्णव लाख रुपये तो महिन्याचे फक्त गुगल ॲडसेन्समधून कमवते, म्हणजे फक्त एका म्हणजे फक्त व्हिडिओ टाकून. आणि यूट्यूबवर हे का म्हणतात स्पॉन्सरशिप, कोलॅबोरेशन किंवा मेंबरशिप हे तर वेगळेच झाले, याचे पैसे वेगळेच झाले, याचे पैसे वेगळेच झाले. ते किती कमसे कम त्याचे चार ते पाच करोडपर्यंत मंथली इन्कम जाते त्याचा. आता चार ते पाच करोड म्हणजे कमी झाले का मग? आणि आपण त्याला सुरुवात केली ना बाबा, आता सुरुवात कशी, आता का सांगू किती होते का होते, पण आपण प्रयत्न नाही सोडायचा, करत राहायचं आहे आपल्याला. तुला बी हे करायचं आहे का सांग, यूट्यूब चालू करायचं आहे का?
हो.
हा कसा करायचा सांग, म्हणजे मी सांगतो कसा करायचा, फक्त करायचा आहे का सांग.
हो. हो.
तर गाईज हा म्हणते यूट्यूब चालू करायचं आहे म्हणते, यूट्यूबवर ब्लॉगिंग करायची आहे म्हणते आणि चांगल्यात चांगला पैसा कमवायचा आहे म्हणते. पण मला माहीत आहे की कोणत्या कॅटेगरीमध्ये किती इन्कम भेटू शकते आणि किती निघू शकते मला माहीत आहे, बट त्याला इंटरेस्ट आहे ब्लॉगिंगमध्ये, सेम माझ्यासारखंच. तर याची पण इच्छा आहे की ब्लॉगिंग करावा आणि समोर जावा, फेमस व्हावा, आहे का नाही इच्छा तुझी?
हो.
तर याला काही थोडं गाईड करून म्हणजे कसं राहते, क्रायटेरिया का राहते, का करावं लागते, किती मेहनत करावं लागते, हे आपण त्याला सांगणार आहोत. ठीक आहे. तर माहीत आहे हा आहे तो, याची इच्छा आहे की चांगल्यात चांगला व्लॉगर बनावा आणि इंडियामध्ये चांगला फेमस व्हावं आणि आपल्या सर्वात आधी आपल्या सिटीमध्ये फेमस व्हावं एक व्लॉगर म्हणून. तर माहीत आहे एक एक्झाम्पल देतो सौरभ जोशीचा. सौरभ जोशी व्लॉग्स म्हणून यूट्यूबवर सर्च मारशील ना गाईस, तुम्ही पण पहा, सर्च मारशील ना पहा, त्याचे पस्तीस thirty five point five million subscribers आहेत यूट्यूबवर.
हम्म.
हां, तो डेली एक व्हिडिओ टाकते, डेली. असा एकही दिवस नाही गेला का त्यानं आपले व्हिडिओ नाही टाकला यूट्यूबवर, एकही दिवस नाही. तो कुठंही राहील, कोणत्याही कामात राहील, कसाही राहील, कोणत्या पण अवस्थेत राहील, तरी पण तो व्हिडिओ टाकते. कारण ते व्हिडिओ कसं त्याचे दुसरे म्हणजे दुसऱ्याच्या लाईफशी रिलेटेड राहते. म्हणजे तुझी बी लाईफ तशी कधी ना कधी होती असं दाखवते त्या व्हिडिओमध्ये, माहीत आहे. म्हणजे तुझ्या दिवसाचा रुटीन, तू सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभराचा तू का का करतेस, का नाही, कुठं जातेस, किंवा तू नवीन नवीन आयडियाज कसा शोधतेस, हे महत्त्वाचं आहे. हे आपल्या त्या व्हिडिओमध्ये दाखवायचं, समजलं. डेली लाईफ दाखवायची आपली तिथं, त्याला म्हणतात व्लॉगिंग. व्लॉगिंगवर थोडेसे पैसे कमी भेटतात यूट्यूबवर, पण चांगल्यात चांगलं जर फेमस झालास, चांगली तुझी पब्लिसिटी झाली तर मस्त पैसाच पैसा कमवू शकते. माझा व्हिडिओ आहे ना, पैसाच पैसा, पैसाच पैसा, आहे की नाही? ते का ते केव्हापासून काय चालू करतेस व्लॉगिंग सांग?
उद्यापासून.
उद्यापासून?
हो.
म्हणजे धरला ना उठला उद्यापासूनच?
हो.
पहिले यूट्यूब चॅनल क्रिएट करावं लागल, त्याला सेट, हां म्हणजे सगळं मिस करून देऊ का?
करून दे ना तर तू करून दे.
त्याला सेटअप करावं लागल, हां, तुझं जीमेल अकाउंट, तुझा मोबाईल नंबर परमनंटवाला आहे, सर्व गोष्टी लागतील. त्यासाठी रेडी आहेस का? पण माहीत आहे का गाईज, तुम्ही पण लक्ष द्या, मी एक सांगतो का यूट्यूबवर कन्सिस्टन्सी बहुत महत्त्वाची आहे बरं. कन्सिस्टन्सी म्हणजे रेग्युलर व्हिडिओ टाकायचा, रेग्युलर दिवसाचे एक दोन शॉर्ट्स टाक आणि लॉंग व्हिडिओ टाक. लॉंग व्हिडिओ जर तुझ्यानं दिवसाचा पॉसिबल नसेल होत तर हप्त्याचे तू तीन चार व्हिडिओ तरी टाक, तीन तरी व्हिडिओ टाक हप्त्याचे, पण शॉर्ट्स एक दोन तू डेलीचे टाक. कारण की शॉर्ट म्हणजे कसा लवकर व्हायरल होऊ शकतेस तू याच्यात, म्हणजे शॉर्ट कसा लवकर व्हायरल होते, जास्त व्ह्यूज पटकन येतात. लॉंग व्हिडिओवर व्ह्यूज यायला थोडा दिक्कत जाते, बरोबर आहे. तर शॉर्ट्स कसा पटणारे व्हायरल होते, कारण की लोकांना का पटपट जो तीस सेकंदामध्ये भेटता, एक मिनिटामध्ये घेत दिसत आहे तेच इन्फॉर्मेशन किंवा तोच लाईफस्टाईल, तर ते कायला मोठा ब्लॉग पाहायला जातील, म्हणून शॉर्ट दाखवायचा, ठीक आहे. म्हणून एक मिनिटावालाच्या कमी. आता यूट्यूबनं नवीन हे काढलं, का म्हणतात अपडेट, का तीन मिनिटापर्यंत बनवू शकते यूट्यूबवर व्हिडिओ, म्हणजे शॉर्ट्स सांगता फक्त. शॉर्ट्स किती तीन मिनिटापर्यंत बनवू शकतात. आणि लॉंग व्हिडिओ तर तू चांगल्या चांगला किती मिनिटाचा बनवू शकतो, पण सांगतो शॉर्ट तीन मिनिटापर्यंत लेंथ झाली आहे त्याची, तू बनवू शकतेस. पण सर्वात जास्त जर तुला व्हायरल लवकरात लवकर व्हायचं असेल तर एक मिनिटाच्या कमीवाला व्हिडिओ बनव. किती? एक मिनिटाच्या कमीवाला. एवढं लवकर व्हायरल होईल ना, चांगल्यात चांगली ग्रोथ होऊ शकते. आणि तू असं दिसायला असा आहेस दोन दाता समोर किंवा जे काही आहेत तुझ्यात क्वालिटीज किंवा दिसायला असा आहे, तर तुझा व्हिडिओ लवकर व्हायरल होईल, माहीत आहे का? तुला सपोर्ट बी करतील. ते हसतेस कसा ते आता तिकडे कशाला टोन करताय बे? कोण हे हसत आहे का? बरं, असं हसू नको तू. माझं म्हणणं असं आहे का तू काय म्हणतोय कर चालू. उद्या म्हणता म्हणता उद्या म्हणता म्हणता तो उद्यावर कधीच उद्या येत नाही.
आधीच
जसा दिमागात आला की आपल्याला करायचं आहे, आपल्या लाईफशी रिलेटेड आहे तो प्रश्न, हां, आपल्याला याच्यामध्ये करिअर बनवायचं आहे किंवा याच्यामध्ये समोर जायचं आहे, एक पार्ट टाईम इन्कम जनरेट करायची आहे, तर काय उद्याची वाट पाहायची?
आजी
कल करे सो आज कर, आज करे सो अब कर.
कर
कल कधी म्हणलो बे? अब कर. तर हे करा लागते, समजला? काही विचारायचं आहे का तुला सांग.
नाही विचारायचं.
तर काही विचारायचं असेल तर विचार, मी पूर्ण तुला सगळा काही सविस्तर सांगतो. व्लॉगिंग चॅनल कसा करायचा, कुठून कीवर्ड्स आणायचे, कुठून हॅशटॅग आणायचे, कुठून टॅग्स आणायचे, टायटल्स कसे निवडायचे, थंबनेल कसा बनवायचा, ए टू झेड मी तुला प्रोसेस सांगतो. पण मला कन्सिस्टन्सी बहुत महत्त्वाची आहे. जर तू रेग्युलर व्हिडिओ टाकत असशील तर मी तुला सांगेन, नाही तर मी सांगणार नाही. मी माहीत आहे का, असा मी एक चॅलेंज स्वतःला द्यायचा आहे की मी तीस दिवसात तीस व्हिडिओ टाकलोच पाहिजे, समजला? तीस दिवसात तीस व्हिडिओ मी टाकलोच पाहिजे आणि या तीसही दिवसात मी हजार सबस्क्रायबर गेन केलो पाहिजे. एवढा मला प्रयत्न करायचा आहे. असा एक स्वतःला चॅलेंज द्यायचा. जेव्हा तू चॅलेंज देशील तेव्हा तुझ्यात एक का हिंमत येईल का नाही मला करायचं आहे म्हणजे करायचं आहे, करायचं आहे म्हणजे करायचं आहे, समजला? असा. तर याच्याबद्दल तुला आणखी काही विचार आहे का सांग, मी तुला स्टेप बाय स्टेप पूर्ण गाईड करतो आणि सांगतो.
हो. मला सांग का यूट्यूब चॅनल कसा बनवायचा?
हां, यूट्यूब चॅनल कसा बनवायचा मी सर्व बनवून देतो, फक्त तू रेडी आहेस का?
हो.
रेडी आहेस ना?
हो.
केव्हापासून व्लॉगिंग चालू करशील?
आजपासून.
आजपासूनच करशील तर ठीक आहे. मी तुला नाही का मी स्वतः चालू करून देतो, कसा करायचा का नाही मी सर्व तुला गाईड करतो. पण सोबत क्रायटेरिया बी बहुत महत्त्वाचे आहे त्याच्यात. क्रायटेरिया म्हणजे कसं आहे माहीत आहे का, जसं हजार सबस्क्रायबर्स लागतात हा सर्वांना माहीत आहे. चार हजार घंट्याचा वॉच टाईम पाहिजे जो आपण लाँग व्हिडिओ बनवतो त्यासाठी, आणि मग शॉर्ट व्हिडिओ बनवतो तर तो दहा मिलियन सबस्क्रायब सॉरी व्ह्यूज पाहिजेत, आहे की नाही? तर एवढा क्रायटेरिया आहे, हा पूर्ण करावा लागते. मग तुझे इन्कम चालू होते. इन्कम म्हणजे मॉनिटाईज होईल. मॉनिटाईज झाल्यावर मग गुगल ॲडसेन्सचा पिन कोड येईल तुझ्या घरी. तो पिन आल्यावर मग व्हेरिफिकेशन करावं लागते यूट्यूबवर जाऊन गुगल ॲडसेन्समध्ये. मग तो व्हेरिफिकेशन झाल्यावर तुझे ते डॉलर जमा होते गुगल ॲडसेन्सच्या अकाउंटमध्ये. मग ते शंभर डॉलर झाल्यावर तुझ्या अकाउंटला पैसा येते.
समजला? तर तू रोजचे व्हिडिओ टाकत राहशील ना, तर सर्व बरोबर होते. म्हणून consistency is a very important, समजला? म्हणून लक्षात ठेव या गोष्टी.